नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं टेस्टी चव विथ कवितामध्ये. आज आपण बनवणार आहोत खरं तर खूप जुनं पण अजूनही तितकंच आवडतं गोड पक्वान्न म्हणजेच म्हशीच्या दुधाचा खरवस. बऱ्याच जणांना वाटतं की हा बनवायला कठीण आहे, पण खरं सांगते, बरोबर टिप्स माहिती असल्या की खरवस अगदी सोप्या पद्धतीने बनवता येतो. चला तर मग सुरू करूया. या ठिकाणी मी म्हशीच्या दुसऱ्या दिवशीचं दूध अर्धा लिटर घेतले आहे. सर्वात आधी जाड बुडाचं पातेलं घ्यायचं आहे आणि हे दूध स्वच्छ गाळून घ्यायचं आहे आपल्याला. आता यामध्ये एक कप किसलेला गूळ घालायचा आहे. गूळ बारीक असेल तर पटकन विरघळतो. तुम्हाला वजनामध्ये सांगायचे म्हटले तर अर्धा लिटर दुधासाठी दीडशे ग्रॅम गूळ बरोबर आहे. तर आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे पातेलं आपण गॅसवर ठेवून घेऊ आणि मंद आचेवर सतत ढवळत राहायचं आहे. लक्षात ठेवा, दूध व गूळ एकत्र शिजताना पटकन खाली लागू शकतं, म्हणून ढवळ ढवळणं बंद नाही करायचं. आता हळूहळू गूळ विरघळेल आणि दूध घट्ट होत जाईल आणि त्याला असा छानसाही रंग येईल. आता खरवसाचे फायदे आहेत तर हा फक्त गोड पदार्थ नाही तर पौष्टिकही आहे. प्रथिने भरपूर असल्याने ताकद येते, हाडं मजबूत होतात. प्रसूतीनंतर बायकांना तर खास दिला जातो. खूप जास्त खायचंही नाही, कारण पचायला थोडं जड असल्याने प्रमाणातच खायचं आहे. तर हळूहळू आता हे घट्टसर होत आहे. तर बघू शकता व्हिडिओमध्ये सतत आपल्याला हलवत राहायचं आहे आणि आता थोडं हे घट्टही झालेलं आहे आणि कलरही चेंज झालेला आहे. आता थोडं घट्ट झाले की यामध्ये थोडं वेलची पावडर टाकायची आहे व थोडं मी जायफळही खिसून घेत आहे यामध्ये. तुम्हाला हवा असले तर तुम्ही जायफळ घालू शकता. सुगंध काय भारी येतोय सांगू. तर अजून थोडं घट्टसर होईपर्यंत आपल्याला शिजवायचं आहे.
आता चीक पूर्ण घट्टसर झालेला आहे आणि आता आपलं खरवसही तयार झालेलं आहे. तर आता आपण गॅस बंद करूया. आता खरवस आपण वाटीत काढून घेऊ. तर बघा किती छान गूळ घातल्यामुळे किती छान कलरही आले आलेला आहे आणि खूप चविष्टही असे लागते. तर एकदा या पद्धतीने करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.